हे बघा, इथे बाजारात आलो होतो आम्ही. इथे नागनाथ स्वामी मंदिर आहे आणि आता आम्ही थोडंसं थांबलो इथे, भाजीचं घेतलं इथे आणि म्हटलं चला आता पाणीपुरी खाऊ मस्तपैकी. है ना भाऊ?
हो.
काय खाऊ?
पाणीपुरी.
गंज नाही म्हणत, शाकाहार.
शाकाल.
<laughs> तर हाय, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, आनंदी असाल. तर आज आहे मंगळवार आणि आजच्या ब्लॉगला इथे सुरुवात करते. तर माझी झाली आहे तयारी, तुम्ही बघू शकता. तर मी झाली आहे तयार. आता मला जायचं आहे बँकेत, कामं वगैरे झाले. तर हे मला चेक टाकून यायचे आहेत. तर हे बघू शकता, चेक आता मी भरून घेते पहिल्यांदा.
ट्वेंटी नाईन तारीखचे चेक होते, म्हटलं चला पटापट भरून येते आणि सकाळी टाकलं तर कसे निघून जातात पटकन, तर त्यासाठी मी ते चेक भरून घेतलं आणि मग चला आता बँकेत.
चला, चेक भरून रेडी आहेत, आता मी टाकून येते. चला मग आता लॉक वगैरे लावते.
तर इथे मी आलेली आहे बँकेत आणि हेल्मेट वगैरे काही मी काढलेलं नाही, कारण की लगेच टाकून मला निघायचंसुद्धा होतं त्यामुळे, आणि त्यामुळे मग मी घेतले आणि फोल्ड केले आणि डब्यामध्ये टाकून दिले. मग कारण की मला सामानसुद्धा घ्यायचं होतं आणि मी एकटीच असल्यामुळं शूट वगैरे असं काही घ्यायला जमत नाही. तर इथे बँकेच्या मी बाहेर निघाली, मग थोडंसं इथे शूट घेतलं. तर आता जाऊया मॉलमध्ये. तर मॉलमधून सुद्धा इथे थोडंसं सामान घ्यायचं होतं, पर तिथेच मला लगेच फोन आला आणि मग लगेच घरी यावं लागलं, कारण की bandal जे पाठवाय पाठवायचे असतात ती गाडी येऊन गेलेली होती आणि बंडलवर नावही लिहायचे होते. मग म्हटलं आली घरी आणि बंडलवर नाव लिहिले, पाठवले आणि आता आली आहे वरती घरी.
चला आलो, आता आलेलो आहे आपण घरी आणि bandal वगैरे केले.
तर असा वेळ जातो.
आता थोडंसं मी जेवण करून घेते आणि आज केले आहे बीटचे पराठे आणि जेवण वगैरे करून घेते आणि मग थोडंसं आराम करते. ऊन भरपूर आहे आणि उद्या मग अक्षय तृतीया आहे तर सामान पण आणायचं आहे. तर चला आता कूलर चालू आहे, गरम वाटते बाहेर. चला मग भेटूया नंतर. तर जेवण वगैरे झालेलं आहे आणि मी कपडे वगैरे चेंज केले. आता काय किराणा आणला ते इथे दाखवते. हे बघा, हे पण याच्यात आणलेलं आहे बोरीमध्ये, इथे बॅक साईडने दाखवते. तर हे बघा, तर मी वेळेवरच गेली, मी पिशवी वगैरे काही नेली नाही होती, त्यामुळे मग त्यांनी चुमडीमध्ये दिलं मला.
आता हे काय काय आणलेलं आहे अजून आणायचंच आहे, कारण की मग घरी यायचं होतं म्हणून मी फटाफट जे कामाचं होतं ते घेतलं आणि घरी येऊन गेली, कारण की bandal पाठवायचे घरी, bandal पाठवायचे होते घरी, मिस्टर नाही आहे तर मलाच नावं वगैरे लिहायचे होते, त्यामुळे जे कामाचं होतं ते मी घेतलं. तर हळद नव्हती, धने पावडर नव्हतं, मीठ थोडंसंच होतं, तर जे कामाकामाचं आहे तेच मी इथे घेतलेलं आहे आणि पटापट मग मी घरी आली. चहापत्ती हे घेतलेले आहेत, साबण, इथे थोडंसं आमचूर पावडर कारण की हे नव्हतं, कापूर कापूर लागतंच आपल्याला. हे सोजी म्हणजेच दलिया, माचीस पॅकेट आणि सर्फ एक्सेल. जास्त नाही लागत, मी बाहेर जास्त धुत नाही पण तरी पण असो. तर हे जिरं, नंतर पितांबरी आणले दोन कारण की नव्हते, आणि पोहे घेतले. तर आणि हे हार्पिक इनोचे पॅकेट आणि हे घडी पावडर, एक तोच पॅकेट घेतलेलं, बघू शकता. बस अजून आणायचाच आहे, अजून आता किराणा आणायचाच राहिलेला आहे. मला फोन आल्यानंतर मी पटापट जे कामाचं होतं ते घेतलं आणि पटकन मग घरी यावं लागलं. त्यासाठी जे अर्जंट होतं तेच मी घेतलेलं, बाकीचं नंतर जाईल. आणि संध्याकाळी मग मी पुन्हा थोडंसं सामान घेऊन येईल. कांदे नाही आहे ते घ्यायचे आहेत, तर आता उन्हात मी वगैरे काही जाणार नाही. तर थोडंसं वातावरण थंड झाल्यानंतर उद्या जे आहे अक्षय तृतीया आहे, तर त्यासाठी पण थोडंफार काही सामान आणायचं आहे, तर ते सुद्धा मी आजच घेऊन येईल, कारण की उद्या एकटीच आहे मी, तर माझ्या मागे खूप धावपळ राहणार. तर मी उद्या मार्केटला जाईल की काय आणेल, त्यामुळे मी आजच घेऊन येणार आणि मग उद्या सकाळी पटापट स्वयंपाक करून जे राहते अक्षय तृतीयेची पूजा वगैरे तर ते करणार. तर संध्याकाळी आपण पुन्हा मार्केटला जाऊ, थोडं काही सामान आहे ते घेऊन येऊ. आता जेवण वगैरे झालं, सगळं झालं, आता करू आपण आराम थोडा वेळ, जे बाकीचे कामं आहेत ते करू. bandal गेले त्याचं बिल बनवून टाकू पटापट असं. तर चला बाय, थोडं मग भेटते मी सायंकाळच्या वेळेस. चला मग चला, आता वाजलेले आहे संध्याकाळचे सात, बघू शकता तुम्ही. आणि आता मी तांदूळ दळायला नेऊन ठेवते पहिल्यांदा. हे बघू शकता, हे तांदूळ दळायचे आहेत. पहिल्यांदा पण महत्त्वाचं आहे भाजीचं, तर पहिल्यांदा भाजीचं वगैरे घेऊन येऊ. चल चलते.
आणि पहिले जेवण करू.
आणि आलू भात खायचा ना तुला आज? चल आलू भात.
बाहेर थोडीशी पाणीपुरी.
हे बघा इथे बाजारात आलो होतो आम्ही, इथे नागधर स्वामी मंदिर आहे आणि आता आम्ही घेतलं भाजीचं, बघू शकता गाडीवर.
दिसणार नाही.
आणि <laughs> थोडंसं थांबलो इथे, भाजीचं घेतलं इथे आणि म्हटलं चला आता पाणीपुरी खाऊ मस्तपैकी, है ना भाऊ?
हो.
काय खाऊ?
पाणीपुरी.
थकलो भाजीचं घेऊन. आता घरी जाऊन पुन्हा स्वयंपाक पण करायचा आहे.
भीड आहे,
अवतार दुर्लक्ष करा,
भीड खूप आहे. मी आव गंजा गंजा शाकाल.
भीड खूप आहे ना. हा काय आहे म्हणस काय नाही म्हणत शाखा. <laughs> तर चला, माझा आता स्वयंपाक वगैरे झालेला आहे. मी केला आलू भात आणि कढी पटकन असं, आणि भाजीचं जे आणलेलं सगळं असं निवडून ठेवलेलं आणि ह्या पत्राळ्या आणल्या, तर ह्यासुद्धा छान अशा गुंडाळून ठेवणार आहे मी आता. फुलं आणले ते ठेवलेले आहे फ्रीजमध्ये, भाजीचं पण आवरून ठेवून दिलं. संभार वगैरे हे छान असं धुवायला ठेवलेला आहे. आणि हे बघू शकता, दाखवते तुम्हाला. आता हे जे आहे पापड्यासाठी उद्या लागणार आहे papadya. उद्या थोडंसं तांदळाचं पीठ, थोडंसं बेसन आणि जी आपण शेवयासाठी जी कणिक गाळून घेतली होती ना तीच ठेवली होती मी त्यासाठी, तर घेतलेलं आहे थोडं थोडं. आणि यामध्ये थोडंसं मीठ आणि तेलाचं मस्त असं मोहन टाकलं, चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, मस्त असा उंडा झाला पाहिजे, म्हणजे लाडू झाला पाहिजे. तर अशा प्रकारे मी मोहन टाकलं आणि छान असं घासून घेतलं. आणि इथे हे जे आहे गूळ आणि थोडंसं पाणी याला मिक्स केलं आणि हे थंड होऊ देते. पाक नाही बनवला, फक्त गरम होऊ दिलं आणि याला आता थंड होऊ देते. मग ते थंड झाल्यानंतर गाळून भिजवते आणि मग papadya तळून घेते उद्या, कारण होणार नाही. आणि जर खूप प्रमाणात क खूप जास्त प्रमाणात करत असाल तर गहू छान असे कांडून घ्यायचे, त्याचे छिलके वगैरे काढून घ्यायचे, सुकवून घ्यायचे, डाळ तांदूळसुद्धा सुकवून घ्यायचे आणि मग छान असं त्याला दळून आणायचं. तर मस्त लागतात त्याच्या पण papadya. आता मला थोड्याच प्रमाणात करायच्या होत्या, मग हे दळून नाही देणार एवढंसं, त्यामुळे मग मी असंच केलेलं आहे. नंतर भिजवताना दाखवते. आता मी बनवलेला आहे आलू भात यामध्ये आणि यामध्ये बनवलेली आहे कढी. तर हे आम्ही आता जेवणार आहे. तर चला, आता हे जे आहे थंड झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी थोडं थोडं घेणार आहे, जास्त नाही, लागलं लागलं घेईल, कारण की आणि याचा चांगला असा घट्टसर उंडा मळून घेईल. तर हे बघा, हे बघा मस्त असा उंडा मळून झालेला आहे, बघू शकता. त्याचा अंधार पडत आहे ना रे.
असं होतं.
हे बघा, आता हे काय करायचं, थोडंसं मुरू देऊ आपण झाकण ठेवून आणि नंतर मग याच्या लाट्या करून घेऊ. हे बघू शकता, छान असं भिजवलेलं आहे, अशा टाईपचं एकदम सैल नाही. याला मुरू देऊ चांगलं. आता मस्तपैकी असा आलू भात बघू शकता, एक नंबर असा सुगंध येत आहे. भरपूर दिवसांनी आम्ही आलू भात केलेला आहे. कढीशिवाय मजा नाही.
बघू शकता मस्त अशी कढी दिसते की नाही माहीत नाही. हे बघा आलू भात आणि कढी भरपूर दिवसांनी केला आम्ही. आणि नंतर मग papadya वगैरे लाटून घेते, तळून घेते. आणि चला वेळ होत आहे उद्या, कारण वेळ नाही मिळणार आपल्याला, सकाळी खूप घाई होऊन जाते. आता हे कसं थोडंसं कोरडं झालेलं होतं, तर मग यामध्ये मी काय केलं, पुन्हा एखादी चम्मच वगैरे गुळाचा पाक टाकला आणि छान असं पुन्हा याला मिक्स करून घेतलं. आता याचे काय करू आपण, पटापट असे पा लाट्या लाटून घेऊ किंवा छोटे छोटे जशा साईजचे पाहिजे पण पातळ असे लाटायचे म्हणजे छान लागतात. आता बघू शकता लाटू शकतो आपण, फक्त याला काय करायचं झाकून ठेवायचं, नाहीतर मग हे गूळ असल्यामुळे कडक येते पटकनच. तर आता मी पटापट अशा पुऱ्या लाटून घेते. ह्या papadya लाटून घेतल्या होत्या, थोड्याशा याला पेपरवर अशा सुकायला ठेवल्या होत्या. आता तेल इथे तापून घेते, म्हणजे सकाळी घाई होणार नाही आपली ते तळायला वगैरे. तर हे बघा हे कसं याच्यामध्ये गूळ वगैरे टाकलेला राहते, त्याच्यामुळे काठं वगैरे उलटातच. जर तुम्हाला असे नसेल पाहिजे तर एखादी अशी कोरदार जी आहे अशी प्लेट घ्यायची आणि त्याला असं करायचं, म्हणजे एकसारखे अशा हे होतात, papadya तयार होतात. तर इथे बघा आता हे बघा तेल तापलेलं आहे, तेल तापलेलं अशा प्रकारे तळून घेते. हां बघा तळून पण झालेले आहे आणि मुलांनी चार खाऊन पण घेतल्या, एवढ्या छान अशा झालेल्या आहे कडक वगैरे. हे बघू शकता, एक तुकडा दाखवते तुम्हाला तुटलेला, खुसूर खुसूर अशा झालेल्या आहेत बघू शकता. आणि जास्त नाही केलेल्या मी, कारण की आपल्याकडे काही खलबत्ता वगैरे नाही आहे गहू वगैरे कांडायला, मग म्हटलं जास्त चांगले होते की नाही होत, पण छान झाल्या. मी खाल्ल्या नाही, मुलांनी खाल्ल्या सांगितलं, त्यांनी चार खाऊन घेतल्या. तर त्यालाच खूप आवडतात ह्या papadya वगैरे. तर आता याला मी काय करते, छान असा कपडा झाकून ठेवते यावर, अशा प्रकारे कपडा झाकून यावर छान मोठं असं वाटं झाकून ठेवते अशा प्रकारे, म्हणजे हे छान अशा हे राहील. तर हे आता मी नेते हॉलमध्ये, कारण की इथे मुंग्या वगैरे होऊ शकते. चल हे ते ठेवते, ते ठेवलेलं आहे अशा प्रकारे. वाटलं तर इथून हवा जाईल थोडीशी. तर हे बघा, तर अशा प्रकारे याला राहू देते इथे. चला आता papadya पण झाल्या आणि सगळं झाडझूड वगैरे करून घेतलं. सकाळी पटकन उठायचं आहे त्यासाठी. तर इथे आता मी
झाकण लावते कारण पडून जाईल बॉटल. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर कसा वाटला व्हिडिओ तर मला एक लाईक करून आणि छान छोटीशी कमेंट करून नक्की इथे सांगू शकता. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, good night, sweet dream and take care. Bye.